एक मिनिट एक मिनिट. बघा, हे आंतरवली सराटीमध्ये माता माऊल्यांनी घरचे डबे आणलेले आहेत. आजी कुठून आलात?
मानमोडी.
हम्म म्हणजे गेवराई तालुका.
मानमोडी.
स्वतःच स्व सोबत आणलेलं आहे. या ठिकाणी हजारो बांधवांना वाटप होते, पण या माता भगिनींनी स्वतःच स्वतः आणलेलं आहे. मराठ्यांनी स्वतःचा शिदा फार मुंबईपर्यंत नेऊन खाल्ला. आजी स्वतःचं का बरं आणलं? म्हणजे म्हणजे हिथं असेल नसेल किंवा दुसऱ्यांना पण देता येईल, जर कुणाला उपाशी मेलं तर आपलं देता येईल, ही भावना आहे मराठ्यांची.
हा हा उलट बर का पुकारायला पाहिजे होतं तुम्ही ते भाकरी आणा म्हणून आम्ही घरोघर पुकारला.
हा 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 अजून आणल्या असत्या.
हा
मग काय करू, ती एक दिवस आपल्या असंच पिकअप आणून तो आपल्या तुमच्या इकडून तसं तसं नियोजन होईल.
हा
पण समजा ते तुमच्या गावाचं नियोजन हिथं एकदा सांगायचं
हा माझ्याकडेच घ्या ना,
चालतंय ना. हिथं या उपस ताई येतात, चालतंय चालतंय, करा नियोजन.
मीच पुढे दारीने. हा तुम्ही फक्त सांगा कोण दिवशी का मी तेवढं मग
एक दिवस तुमच्याच इच्छेने आता काय करायचं, जाताना हिथं ह्यांना सांगायचं चालतंय, त्यांना विचारूत आपण.
मला तारीख द्या फक्त. नाही नाही तारीख द्या मला फक्त,
हा बघा तुम्ही किती सुंदर नियोजन आहे.
तारीख द्या, आम्ही नियोजन करू.
त्या कोणती भाजी?
काय
दोडक्याची, ठेचा आहे, भरीत.
ही वांग्याची भाजी.
अरे वा, हे आपलं येळकोट येळकोटला असतं तसं ना.
हो वांग्याची हा येऊ आम्हाला नाही येतो आणि मान भाऊ पण येतो.
बरं बरं, काय झालं, एकच आहे दत्त म्हणजे आपलीच आहे. हे बघा सगळ्यांनी, बरं बरं, सगळ्या माता माऊल्यांनी मानमोडी.
खातात पण दादाला पाहिजे होतं जेवण.
हा दादांनी सुरू केलंय. दादा म्हणले लोक उपाशी चाललेत, दादा म्हणले उपाशी चालले, त्याच्यामुळे हे सुरू करा.
आम्ही आमच्या शिदुरी आणून खाऊ इथं, पण आम्हाला बरं नाही वाटत.
बरोबर आहे, दादा उपाशी आहेत आणि आपण खातो, हे बरं वाटत नाही.
आम्ही जेवतो.
बघा या माता माऊली स्वतःचा डब्बा आणलेला आहे. मानमोडून आल्यात का सगळ्या?
दादाने पाणी नाही घेतलं पण आम्ही जेवतो तिथं येऊन म्हणल्यावर जरा मूर्खपणा वाटतो ना.
नाही, पण दादांनी सांगितलंय आपल्याला खायचं.
सांगितलं पण आम्हाला कसं तरी वाटतं ना, नाही आवडत.
दादाला उपाशी गेलेला माणूस आवडत नाही.
पण आम्ही बळच खातो आता त्यांच्याकडे बघितलं तर जेवण सुद्धा जात नाही.
बरोबर आहे, एकदम सु बरोबर आहे. ही भावना प्रत्येक मराठा माता भगिनीची, पुरुषांची. कारण दादा उपाशी असताना आपण अन्न का घ्यायचं? पण दादांनी सांगितलेलं आहे सर्व मराठा बांधव इथून उपाशी गेला नाही पाहिजे. हम्म अन्नदान अन्नदान झालं पाहिजे. बघा सगळ्या माता माऊल्यांनी आपले डबे आणलेले आहेत. हा बरं ना, मी तिथं विचारतो आणि सांगतो तुम्हाला लगेच.
तुमचा मोबाईल नंबर काय देऊन टाका लवकर सांगायला.
हे बघा किती मेळ्याने, जसं काय सप्त्यात आलात तुम्ही, काय आहे का नाही, पंक्तीसारखं झालं हे. आनंद म्हणजे बघा, एकीकडे दुःख आहे दादा उप उपाशी आहेत म्हणून, पण हेच दुःख विसरून दादांनी हे जेवणाचं नियोजन केलेलं आहे. हे या ठिकाणी असे मराठा बांधव हे खात अन्न पाणी वितरित करीत आहेत.